नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये की ईश्वरी घागर घेण्यासाठी स्टोर रूममध्ये जाते आणि तिला तो पेपरचा तुकडा सापडतो. ईश्वरी हेडलाईन वाचते आणि पुढचं सगळं वाचणार असते, तेवढ्यात लाईट्स बंद होऊन जातात. ईश्वरी मनात म्हणते, हे सगळं प्रकरण काय असेल? मला ही सगळी बातमी वाचायची होती, पण आता काय करू? त्यांचा पर्दाफाश झाला म्हणजे कसला झाला असेल पर्दाफाश? ईश्वरी घागरीमध्ये तो पेपर लपवते आणि बाहेर जाते. तर इकडे अर्णव विचार करत बसलेला असतो आणि अविनाश त्याच्याकडे येतो. अविनाश म्हणतो, अर्णव, पाटीलचा फोन आला होता. आपल्या लाडक्या जावयासाठी सगळीकडे फिल्डिंग लावून ठेवली आहे. आता तो आपल्या हातातून अजिबात निसटणार नाही. एकदा तो हाताला आला की त्याचं काय करायचं ना ते आपल्याला ठरवावं लागेल. अंजली, आई यांना काय सांगायचं हे सगळं आपल्याला आधीच ठरवावं लागेल. अविनाश बोलत असतो पण अर्णवचं काही लक्ष नसतं. अविनाश विचारतो, अर्णव काही झालं काय? एवढं टेन्शन घेऊ नकोस रे. तू राजाचं टेन्शन घेतलंयस ना, त्याला आपण चांगलं वटणीवरती आणू. अर्णव म्हणतो, मामा कधी कधी नको ते विषय निघाले की खूप त्रास होतो. जे लहानपणापासून ऐकायला बोलायला नाही आवडत ते समोर आलं की खूप कसं तरी होतं. अविनाश विचारतो, काय झालंय नेमकं? अर्णव तो विषय टाळतो. अविनाश म्हणतो, समजलं मला तुला नेमकं काय बोलायचं ते. अर्णव, तू ते विसरून जा असं मी सांगणारच नाही, कारण ते विसरणं शक्यच नाहीये. पण अर्णव विसरू नकोस, आता तू एकटा नाहीयेस, तुझ्यासोबत ईश्वरी आहे आणि ईश्वरी खूप समजूतदार आहे. ती नक्कीच तुला या दुःखातून बाहेर काढेल. अर्णव म्हणतो, मामा मी करेन सगळं हँडल. अविनाश आतमध्ये निघून जातो. तर इकडे वल्लरी ईश्वरीची वाट बघते. ईश्वरी घागर घेऊन येते आणि वल्लरी तिला म्हणते, काय काय ये, साध्या घागरी शोधायला तुला इतका वेळ लागतो का? मला वाटलं काही घोळ घालून ठेवला असशील आणि म्हणून मी तुला बघायला आले होते. ईश्वरी म्हणते, नाही, आतमध्ये अंधार आहे ना आणि पसारा पण खूप आहे, त्यामुळे जरा वेळ लागला, म्हणून एकच घागर आणली, बाकीच्या नंतर आणते. वल्लरी विचारते, पूजेसाठी काही उपयोगाची वस्तू बघितलीस का तिकडे तू? ईश्वरी म्हणते, नाही, तिकडे काहीच नाहीये, सगळ्या वस्तू धूळ खात पडल्यात. मी ताईंना ट्यूबलाईट लावायला सांगते, उजेड आला की मग मी बाकीच्या घागरी घेऊन येते. ईश्वरी आतमध्ये निघून जाते. वल्लरी इथे मनात म्हणते, हिच्या बोलण्यावरून वाटत नाही हिने फोटोज बघितले असतील. वल्लरी, दुसरं काहीतरी डोकं लढवावंच लागेल. ईश्वरी अंजलीकडे येते. ती मनात म्हणते, या पेपरमधल्या बातमीबद्दल यांना विचारू का? त्या सगळं मला सांगू शकतील. ईश्वरी तो पेपरचा तुकडा घेऊन अंजलीकडे येते. ईश्वरी म्हणते, अंजलीताई काहीतरी बोलायचं होतं. अंजली विचारते, काय झाले? चिंटू काही बोललाय का तुला परत? ईश्वरी म्हणते, ताई अहो ते सगळं सोडा, तुमच्या डोळ्यात पाणी का आहे? काही झालं काय? अंजली म्हणते, पुढच्या आठवड्यात माझं चेकअप आहे आणि मला दवाखान्यात जायचंय, हे नाही आहेत घरामध्ये.
माझी प्रेग्नन्सी कॉम्प्लिकेटेड आहे, घरातल्या सगळ्यांना टेन्शन आहे आणि त्यात हे नाही म्हटल्यावरती मला अजून टेन्शन येते. ईश्वरी म्हणते, ताई तुम्ही नका टेन्शन घेऊ, सगळं चांगलं होणार आहे. आता यापुढे तुमच्या डोळ्यात पाणी दिसलं ना तर मी हक्काने तुम्हाला ओरडेन. अंजली औषधं घेण्यासाठी आतमध्ये जाते. ईश्वरीच्या प्रश्नांची उत्तरं तिला काही मिळत नाही. ईश्वरी तो पेपर घेऊन रूममध्ये येते. ती विचार करत बेडवर पेपर ठेवते आणि अर्णवचा विचार करते. ईश्वरी विचार करत असताना अर्णव आतमध्ये येतो. ईश्वरी बाथरूममध्ये निघून जाते. अर्णवला बेडवरती तो पेपरचा तुकडा दिसतो. अर्णव त्या पेपरवरची बातमी वाचतो आणि त्याला लहानपणीचं सगळं आठवतं. आई बाबांची भांडणं होत होती त्यावेळेस अर्णव अंजली लपून ते सगळं बघत होते आणि त्या भांडणानंतर आईने जीव दिला होता. अर्णवला हे सगळं आठवतं. अर्णव विचार करत असताना ईश्वरी तिथे येते. अर्णव खूप भडकलेला असतो. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, हे सगळं काय? हा पेपरचा तुकडा आपल्या रूममध्ये काय करतोय? ईश्वरी म्हणते, मी मुद्दाम नाही काय केलेले, ते स्टोर रूममध्ये. अर्णव म्हणतो, मी तुला सकाळीच सांगितलं होतं या माणसाचं नाव माझ्यासमोर काढायचं नाही म्हणून. ईश्वरी म्हणते, का नाही नाव काढायचं? यामुळे जे घडले ते बदलणार आहेत का? तुम्ही सारखं म्हणत असता ना आपलं घर आपलं घर, मग या घरातल्या गोष्टी ज्या घरावरती डाग आहेत त्या गोष्टी जर मला कळल्या तर? अर्णव मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो, गप्प बस, एक शब्द सुद्धा बोलायचा नाही आता. तुला काय वाटतंय ग, हे सगळं जाणून घेण्याचा हक्क आहे का तुला? अजिबात नाही आहे तुला हक्क. मला त्रास देण्यासाठी तू मुद्दाम सगळं केलंयस ना? हा माझा पेनफुल पास्ट आहे, मला त्रास व्हावा म्हणून तू सगळं केलंस ना? गेली अनेक वर्ष मी हे सगळं विसरण्याचा प्रयत्न करतोय आणि ते मला विसरता येत नाहीये, आणि तू सगळं माझ्या समोर आणलंयस का? मुद्दाम करतेस ना तू? तुझी हिंमत कशी झाली एवढं सगळं करायची? मला त्रास देण्यासाठी तू इतक्या खालच्या थराला जाशील असं वाटलं नव्हतं मला. अर्णव खूप चिडचिड करत असतो. ईश्वरी म्हणते, हा एवढा मोठा आरोप तुम्ही माझ्यावरती कसं काय लावू शकता? तुम्हाला काय वाटलं हे सगळं मी मुद्दाम केलंय का? आजपर्यंत तुमचा सगळा राग, सगळा अपमान मी सहन केला, मी काही बोलले नाही. मला खूप वाईट वाटत होतं, सगळं विसरण्याचा मी प्रयत्न करत राहिले. हा कागद तुमच्या हाती काय लागला? तुम्ही माझ्यावरती एवढा मोठा आरोप केला आणि मोकळे झालात? तुम्हाला तुमच्या भूतकाळाचा त्रास होतो, यात माझा काय दोष आहे? तुम्ही म्हणालात ना मला की हे सगळं जाणून घेण्याचा मला हक्क नाहीये, मग तुम्हाला हक्क आहे का माझ्यावरती खेकसण्याचा, ओरडण्याचा? आधीच माझ्या आयुष्यामध्ये सगळं बदलून गेले, त्यात हे सगळं करून माझा त्रास वाढवण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. मी तुम्हाला पहिलं आणि शेवटचं सांगते, मी हे सगळं मुद्दाम केलेलं नाहीये. अर्णव म्हणतो, तू खोटं बोलतेस. मी तुला सकाळी ओरडलो ना त्याचा बदला म्हणून हे केलेस तू. माझा पास्ट बाहेर काढून मला त्रास देण्याचा प्रयत्न करतेस तू.
बदला घेण्याचा प्रयत्न करतेस. ईश्वरी म्हणते, माझ्या डोक्यात या सगळ्याचा विचारसुद्धा येत नाही. जो माणूस छोट्या छोट्या गोष्टीवरून रागावतो, चिडतो, रागाच्या भरात तो काय करेल सांगता येत नाही. अशा माणसाच्या बाबतीत मी हे सगळं मुद्दाम करेल असं वाटतंय का तुम्हाला? बासा, आता खूप झाले, हे सगळं सहन करण्यापलीकडे गेले. तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही वाटेल तसं वागाल आणि मी सगळं सहन करेन का? अजिबात नाही, मला हे जमणार नाहीये. अर्णव चिडचिड करत खाली निघून जातो. तर इथे खाली घागर फुंकण्याचा जो कार्यक्रम असतो त्याची तयारी चालू असते. अर्णव घराबाहेर निघून जात असतो. वल्लरी त्याला थांबवते. वल्लरी विचारते, अर्णव कुठे चाललाय, बाहेर चाललायस? आकाश म्हणतो, दादा तुझ्याकडे दोन ऑप्शन आहे, घराबाहेर जायचं नाहीतर स्वतःला रूममध्ये कोंडून घ्यायचं, कारण हा घागर फुंकण्याचा कार्यक्रम फक्त बायकांचा आहे. अर्णव बाहेर निघून जात असतो. वल्लरी विचारते, अर्णव काय झालं काय, तुझा चेहरा असा का दिसतोय? तर इकडे राकेश एका रूममध्ये असतो. राकेश म्हणतो, अर्णव शिर्के, तुला वाटतं ना तू खूप ग्रेट आहेस, तुझ्या आयुष्यामध्ये सगळं तुला मिळालंय, सगळं आयुष्य परफेक्ट आहे तुझं, तुझं घर, तुझं कुटुंब, तुझं साम्राज्य, तुझा बिझनेस, तुझी बावळट बहीण आणि माझी ईश्वरी, ते पण तुझे वाटतं ना? ते सगळं जरी तुझं असलं ना तरी आता ते माझं होणार आहे, मी सोडणार नाही. ईश्वरी माझी आहे आणि ती माझीच राहणार, मी या सगळ्याचा बदला घेणार. तर इकडे वल्लरी अर्णवला म्हणते, तुझा चेहरा असा काय झालाय, बायकोशी भांडण झालंय का? अरे आजच्या दिवशी तरी भांडू नका, आता सांग मला काय झालं काय? अर्णव स्माईल करतो आणि म्हणतो, मामी अगं तसं खरंच काहीच झालेलं नाहीये. ईश्वरी जिन्यात उभी असते. अर्णव म्हणतो, मामी बघतेस ना, मिसेस राजेश शिर्के अजून तयारच झालेली नाहीये आणि तू पण तयार नाही झाली आहेस, जा पटकन तयार हो. अर्णव ईश्वरीकडे स्माईल करून बघतो आणि म्हणतो, ओ मिसेस राजेश शिर्के लवकर तयार व्हा, सगळी वाट बघतायत. ईश्वरी स्माईल करून हो म्हणते. वल्लरी कन्फ्यूज असते, यांचं नेमकं काय चालू आहे तिला काही कळत नाही. तर इकडे राकेश अर्णवचा विचार करतो. राकेश म्हणतो, तुला वाटत असेल रे अर्णव, आयत्या वेळेला येऊन तू तिला वाचवलंस, तू तिच्याशी लग्न करून माझ्या हातातोंडाशी आलेला घास हिसकावून घेतलास, पण तसं काही नाहीये, तू बिंडोक आहेस. तर इकडे वल्लरी मनात विचार करते आणि म्हणते, या नवरा बायकोमध्ये नक्कीच काहीतरी झालंय. हा अर्णव अलगद सुटलाय पण असं सुटणार नाहीये. या नवरा बायकोमध्ये नेमकं काय झालंय ना मला ते जाणून घ्यायचंय. आता स्टोर रूममध्ये ही गेली होती त्याच्यामुळे तर काही झालं नसेल ना, असो लवकरच कळेल. तर थोड्या वेळाने घरात कार्यक्रम असतो आणि सगळ्या बायका, सवाष्ण बायका छान आवरून आलेल्या असतात. ईश्वरी सुद्धा नवारी साडी नेसून छान तयार होऊन खाली येते. सगळ्या ईश्वरीचं तोंड भरून कौतुक करतात. कार्यक्रम चालू होतो. तर इकडे राकेश मनात म्हणतो, ए चिंटुकल्या, हा राकेश काय चीज आहे तुला अजून कळलेलंच नाहीये.
आता तर फक्त इंटरव्हल झालाय, पण या नाटकाचा शेवटचा आणि प्रभावी भाग आत्ता सुरू होतोय. घाबरायचं नाही हा चिंटू, सॉलिड थ्रिलर नाटक असणार आहे हे, एकदम पैसा वसूल. आणि जेव्हा हे नाटक संपेल तेव्हा तुझ्या लक्षात येईल ईश्वरी तुझी कधीच नव्हती, कारण ती फक्त माझी आहे. भेटू चिंटू लवकरच. राकेश अर्णवचा विचार करतो आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की ईश्वरी त्या कार्यक्रमामध्ये खेळण्यासाठी पुढे येते. आई, नऊ दिवस तू युद्ध केलंस, तुझ्यामुळे संकट टळलं, पण या घरावरती आता कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देऊ नकोस. ईश्वरी विचार करते आणि तेवढ्यात राकेश आतमध्ये येतो. ईश्वरी म्हणते, राकेशजी. वल्लरी मोठ्याने ओरडते आणि म्हणते, जावई बापू आलात तुम्ही, अंजली बघ. अंजली राकेशकडे धावत जाते. ती विचारते, तुम्ही कसे काय आलात अचानक? राकेश म्हणतो, सरप्राईज द्यायला आलो. ईश्वरीला धक्का बसतो, तिच्या पायाखालची जमीन सरकते. ईश्वरी मनात म्हणते, म्हणजे अंजलीचे मिस्टर म्हणजे राकेशजी?